नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज, याचबरोबर या सप्टेंबर महिन्याचा संपूर्ण नवीन हवामान अंदाज पंजाबरावने जे काही सांगलेला आहे तेच नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्यातील बहुतांश भागा भागामध्ये किंवा भरपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांना हा सतर्कतेचा इशारा आहे. त्यामुळे मित्रांनो, आजपासूनचा नवीन हवामान अंदाज पंजाबरावनी जे सांगितलेला आहे तेच नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन पंजाबरावांचे नवनवीन हवामान अंदाज तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा आणि संपूर्ण सप्टेंबर महिन्याचा नवीन हवामान अंदाज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, आजपासून ते जवळपास पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत राज्यातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आहे ते आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजपासून नागपूर, वर्धा, याचबरोबर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, याचबरोबर हिंगोली, आदिलाबाद, धर्माबाद, नांदेड, वाशिम, अकोला, याचबरोबर अमरावती, अचलपूर, याचबरोबर अकोट, बुलढाणा, जळगाव, जळगाव जामोद, याचबरोबर जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, वैजापूर, गंगापूर, जळगाव, धुळे, नाशिक, सटाणा, मालेगाव तो पाऊस तसाच नाशिककडे जाणार आहे. मित्रांनो, या सर्व भागातील शेतकरी बांधवांना अत्यंत एक महत्त्वाची माहिती आहे. या सर्व जे काही मी तुम्हाला आता जिल्हे सांगितले, जे काही तालुके सांगितले, या सर्व भागामध्ये आजपासून पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक सतर्कतेचा इशारा म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. याचबरोबर मित्रांनो, यानंतर पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये सरीवर सरी पाऊस पडणार आहे. खूप मोठा पाऊस पडणार नाही, परंतु तो पाऊस पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये चार सप्टेंबर पर्यंत सरीवर सरी राहणार आहे. त्यामुळे या सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, कोकण आणि मुंबई या सर्व भागामध्ये, या विभागामध्ये कोकण आणि मुंबईच्या भागामध्ये कंपल्सरी पाऊस चालूच राहणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता जास्त पाऊस कुठे पडणार ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तो पाऊस पाच सप्टेंबर पर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजेच या तीन विभागामध्ये हा पाऊस मुसळधार पडणार आहे. याच्यामध्ये मराठवाडा मराठवाड्यामध्ये एक मराठवाड्यामध्ये पाच सप्टेंबर पर्यंत जास्त पाऊस पडणार आहे. याचबरोबर याच्यामध्ये पाच सप्टेंबर पर्यंत कोण्या भागामध्ये पाऊस जास्त पडणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो मराठवाड्यातील हिंगोली, धाराशिव, परभणी, नांदेड, लातूर, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या सर्व मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सतर्कतेचा इशारा आहे. कारण की काल सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस या मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये पडला आणि जवळपास हा सत हा स हा पाऊस पाच सप्टेंबर पर्यंत मराठवाड्यातील हिंगोली असेल, धाराशिव असेल, परभणी, नांदेड, लातूर, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या सर्व भागामध्ये मुसळधार पाऊस पाच सप्टेंबर पर्यंत चालूच राहणार आहे अशी माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्र, धुळे, नंदुरबार, जळगाव किंवा नाशिक, सटाणा आणि मालेगाव या सर्व भागामध्ये एक, दोन आणि तीन म्हणजे तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत उघडीप राहणार आहे किंवा भाग बदलत पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता पाच सप्टेंबर नंतर पुन्हा दहा सप्टेंबर पर्यंत पावसाचा जोर ओसरणार असल्याची सुद्धा माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु सध्या तरी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मराठवाड्यामध्ये मुसळधार पाऊस, याचबरोबर विदर्भामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाच सप्टेंबर पर्यंत मुसळधार पाऊस आणि शेतीच्या नुक शेती पिकांच्या नुकसानकारक पाऊस पडणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांचं पावसाच्या पाव पावसाच्या पाण्यामुळे नुकसान झालेलं असेल, पाऊस पडून नुकसान झालेलं असेल, त्या शेतकऱ्यांनी पीक विमा जर भरलेला असेल त्यांनी लवकरात लवकर आपला पीक विम्याचा क्लेम करून घेणे बंधनकारक आहे. कारण की पीक विम्याचा क्लेम केलेला नसेल तर त्या शेतकरी बांधवांना त्यांना पीक विमा येणार नाही. त्यामुळे पीक विम्याचा क्लेम करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की कोण्या जरी जिल्ह्यामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त जर पाऊस पडलेला असेल तर त्याचा क्लेम करणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि नुकसान सुद्धा ग्राह्य धरलं जातं. कारण की पासष्ट मिलीमीटरपेक्षा पाऊस जास्त पडलेला असेल तर शेती पिकाचं नुकसान ग्राह्य धरलं जातं. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण नवीन हवामान अंदाज जे काही पंजाबरावांनी सांगितला ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.